दिवसभर दीक्षा ऑफिसमध्ये होती, पण दक्ष बॅक टू बॅक मीटिंग्जमध्ये अडकला होता. त्यामुळे त्यांची भेटच झाली नव्हती. तिला त्याच्याशी बोलायचं होतं, पण चान्सच मिळत नव्हता. तिची आता चिडचिड व्हायला लागली होती. तिचं काम संपवून ती घरी निघून गेली. परत सेमच स्टोरी. 11 वाजून गेले तरी दक्षचा पत्ता नव्हता. दीक्षा बुक वाचत बसली होती. 12च्या सुमारास दक्ष घरी आला. आता पुढे. तू झोपली नाहीस? त्याने विचारलं. मला बोलायचंय तुझ्याशी, दीक्षा म्हणाली. I am too tired यार दिशू, प्लीज, दक्ष वैतागत म्हणाला. हेच कर तू. माझ्यावर वैतागण्याशिवाय येतंच काय तुला? दीक्षा चिडक्या आवाजात म्हणाली. What do you mean? मी कधी तुझ्यावर कारणाशिवाय वैतागलो दीक्षा? तू पाहतेस ना सध्या काय सिच्युएशन आहे ते? असतेस ना ऑफिसमध्ये? हा प्रोजेक्ट किती महत्त्वाचा आहे माहिती आहे ना तुला? मग तरीही असं बोलावंसंच वाटतं कसं तुला? दक्ष धारदार आवाजात म्हणाला. तसं म्हणायचं नाहीये मला. दिवसभर मी तुझ्याशी बोलायचा प्रयत्न करतेय दक्ष, पण तू ना कॉल्स आन्सर करतोस ना मेसेजना रिप्लाय देतोस. इथे घरीही काही जबाबदाऱ्या आहेत ना तुझ्या? आईंना काही डाऊट्स असतात, त्यांना बोलायचं असतं. घरी लग्न आहे दक्ष. मी असं म्हणत नाहीये की तू 24 तास अवेलेबल हवास, पण निदान 2 मिनिटं काढून रिप्लाय तरी देत जा. 2 दिवस झाले केटरचंच काम खोळंबलंय, कारण तू रिस्पॉन्डच केलं नाहीस त्यांना. दिवसातून दोन दोन वेळा कॉल करतायत ते, पण तुझा रिस्पॉन्सच शून्यच आहे, दीक्षा त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. मग काय इच्छा आहे तुझी? हातातलं काम सोडून जिलेबी की रसमलाई यासारखं गहन डिस्कशन करत बसू? की कंपनीचे हिशोब सोडून पर प्लेट 1000 रुपये की 1200 रुपये यावर वाद घालत बसू? काय हवंय तुला नक्की? दक्ष तिच्यावर चिडला. तुझा थोडासा वेळ आणि अटेन्शन, दीक्षा हाताची घडी घालत म्हणाली. जेव्हा वेळ असतो तेव्हा अटेन्शनही देतोस ना? सध्या दोन्ही मिळणार नाहीये, सो ॲडजस्ट करावं लागेल, दक्ष म्हणाला. दक्ष, हे बघ दीक्षा, मी दमलोय, मला झोपू देत. तिचं काही न ऐकता दक्ष आडवा झाला आणि त्याने डोळे बंद केले. दीक्षा तशीच उभी होती. तिला त्याचा प्रचंड राग येत होता. तशीच पाय आपटत ती त्याच्या शेजारी जाऊन झोपली. आता त्याला सरळ करायचंच असं तिने मनाशी पक्कं केलं होतं. समजतो काय स्वतःला? राग काय फक्त यालाच येऊ शकतो का? बघच आता कुडकुड कुमार, ही दीक्षा काय करते ते. हं, दीक्षा पुटपुटत आडवी झाली. दिशू, दिशू, सकाळी दक्ष तिच्या नावाने ओरडत होता. काय आहे रे दादा, कशाला ओरडतोयस? दिव्या रूममध्ये डोकावली. तुझी वहिनी कुणीकडे गेले यार, एक गोष्ट जागेवर मिळेना मला. जरा आत ये आणि मला सॉक्स शोधून दे, त्याने दिव्याला सांगितलं. मला नाही वेळ, तुझं तू काय ते बघून घे. दिव्या नाक मुरडत निघून गेली. या काय कटकट आहे? दक्ष ताडताड पावलं टाकत खाली आला. अनुराधा शांतपणे सोफ्यावर पेपर वाचत बसल्या होत्या. आई, दिशू कुणीकडे गेले? त्याने विचारलं. मी तिला पदराला बांधून ठेवलं नाहीये आणि तिला बरीच कामं असतात हल्ली, अनुराधा तिरकसपणे म्हणाल्या. बरं जरा चल ना माझ्यासोबत, तिकडे काहीच मिळत नाहीये मला, दक्ष वैतागत म्हणाला. यार रात्रीपर्यंत सगळं जागेवर होतं, आता कुणीकडे गेलं? चोर आला असेल, अनुराधा खांदे उडवत म्हणाल्या. रिअली आई, चोराला माझ्या सॉक्स, टाय आणि रुमालांमध्ये जरा जास्तच इंटरेस्ट दिसतोय गं, दक्ष उपहासाने म्हणाला. तेवढ्यात दीक्षा किचनमधून बाहेर आली. Thank God Dishu, तू आलीस. चल ना यार तिकडे रूममध्ये मला काहीच मिळत नाहीये. दक्ष लगेच तिच्याजवळ गेला. तिने त्याला साफ इग्नोर केलं. आई, या नाश्ता करायला. मेडिसिन्स घ्यायचेत तुम्हाला, दीक्षा म्हणाली आणि तिने अनुराधांचा नाश्ता सर्व केला. दक्ष लगेच त्यांच्या शेजारी बसला. मला पण दे, आलोच आहे तर आधी ब्रेकफास्ट करतो, दक्ष तिच्याकडे पाहत म्हणाला. मला वेळ नाहीये, वाढून घे. दिऊ, चल ब्रेकफास्ट करायला, दीक्षाने आवाज दिला. ओय दिशू, अरे दिव्याला सर्व करायला वेळ आहे आणि मला नाहीये? सिरियसली? त्याने डोळे मोठे केले. कामं आहेत मला, अगदी तुझ्या एवढी नसतील पण आहेत. आणि तुझं तू सगळं शोधून घेत जा इथून पुढे. आता मी दिव्याच्या लग्नाची तयारी करू की तुझ्या ब्लॅक और ब्राऊन सॉक्स आणि व्हाईट रुमालांवर चर्चा करत बसू, हां? दीक्षाने त्याच्यावर नजर रोखली. दिशू, 5 मिनिट लागतात यार फक्त, दक्ष गरीब चेहरा करत म्हणाला. हो ना, 5 मिनिट लागतात ना? मग तू काढतोस का 5 मिनिटं आमच्याशी बोलायला? नाही ना, यापुढे तुलाही अशीच ट्रीटमेंट मिळणार. दीक्षाने नाक मुरडलं आणि ती दिव्या शेजारी बसली. दक्ष हँग होऊन तिच्याकडे पाहत होता. त्याला आदल्या रात्रीचं त्याचं बोलणं आठवलं आणि परत गिल्टी वाटलं. दिशू, सॉरी ना यार, तो तिच्या शेजारी बसला. सध्या किती गडबड सुरू आहे पाहतेस ना? टेक्निकल ग्लिचेसमुळे काम होत नाहीये. टेक टीम मेहनत घेतेय पण सोल्युशन मिळायला वेळ नाहीये. मला सगळ्यात पर्सनली इन्व्हॉल्व्ह व्हायला लागतंय. त्यात बंगलोरला जावं लागणारे. सगळं एकदम आलंय यार. मग होते चिडचिड. निघतो राग. सॉरी ना बायको, दक्ष तिला लाडीगोडी लावत म्हणाला. दक्ष, तू सध्या किती टेन्स आहेस हे कळतंय मला. तुझी धडपड दिसतेय, तुझा कळवळा दिसतोय. मी, दिव्या आणि आई मिळून तुझ्यावर कमीत कमी प्रेशर येईल असं पाहतोय. पण काही वेळेस काही गोष्टींसाठी तुझं ओपिनियन गरजेचं असतं ना? बरं मी असंही म्हणत नाही की तू 12 तास आमच्यासोबत थांबायचंय. पण फोनवर होणारी कामं आहेत दक्ष. जेमतेम 10 मिनिटं लागतात. तुझी एकुलती एक बहीण आहे दिव्या. तिचं लग्न व्यवस्थित पार पडावं असं नाही वाटत का तुला? मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करतेय रे, पण काही वेळेस मलाही नाही जमत, दीक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. ओके, मला पटलंय. मी नक्की बोलतो आज. आणि परत नाही ओरडणार तुझ्यावर. म्हणजे अगदीच नाही असं नाही, पण प्रयत्न करेन न ओरडायचा. आता तरी हस ना गं राणी, दक्ष तिचा हात हातात घेत म्हणाला. अनुराधा आणि दिव्या गालात हसत दोघांकडे पाहत होत्या. बघ हां आई, तुम्ही आणि दिव्या विटनेस आहात हां, दीक्षा दोघींकडे पाहत म्हणाली. आत्ता बोलतो हा आणि नंतर वसवस करत बसतो, दीक्षा त्याच्याकडे पाहून तोंड वाकडं करत म्हणाली.
नाही करणार, मी म्हणालो ना. बरं आता दे ना मला पण ब्रेकफास्ट. गरीब बिचारा भुकेला मी. दक्ष केविलवाणा चेहरा करत म्हणाला. तशी दीक्षा खुदकन हसली. तिने त्याच्यासमोर प्लेट ठेवली. हे काय दिशू, एवढंसंच का खातेस? दक्ष, गेले 2-3 दिवस ही अशीच करते, नीट खात नाहीये. जरा बघ काय ते. नुसती पळापळ करत असते. तब्येतीची काळजी नको का घ्यायला? अजिबात ऐकत नाही. अनुराधा तक्रार करत बसल्या. दिशू, काय झालं? बरं नाही वाटत आहे का? दक्षने काळजीने विचारलं. तसं काही नाही रे, धावपळीत भूक नाही लागत तेवढी. मी एकदम ठणठणीत आहे आई, दीक्षा हसून म्हणाली. दक्ष, तुला लेट होईल, आवर. तिने खायला सुरुवात केली. दक्ष ऑफिसला निघून गेला. दीक्षा रूममध्ये आली. अनुराधा म्हणाल्या तसं खरंच 2-3 दिवसांपासून तिला बरं वाटत नव्हतं. थकल्यासारखं वाटत होतं. लग्नाची धावपळ म्हणून असेल असा विचार करून तिने इग्नोर केलं होतं. पण आज सकाळपासून जरा जास्तच विकनेस जाणवत होता. लग्न अगदी जवळ आलं होतं, त्यात आजारी पडायची रिस्क तिला घ्यायची नव्हती. डॉक्टरकडे जाऊन येऊया असा विचार करत तिने आवरायला सुरुवात केली. दुपारी दक्षचा कॉल आला, त्याला लगेच निघावं लागतंय म्हणून. 2 दिवसात परत येतो असं सांगून त्याने दीक्षाकडून त्याची बॅग मागवून घेतली आणि संध्याकाळच्या फ्लाईटने तो बंगलोरला निघून गेला. दीक्षा संध्याकाळी डॉक्टरकडे जायला म्हणून निघतच होती की तिला अचानक स्ट्राईक झालं. तिचे पिरियड्स? हो, तिचे पिरियड्स मिस झाले होते. आत्ता कुठे तिची ट्यूब पेटली आणि तिच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. ओ my God, मला वाटते तसंच असेल तर? ती स्वतःशीच हसली. तसं असेल तर दक्ष तर आनंदाने वेडा होईल. दीक्षाने लगबगीने तिच्या एका डॉक्टर मैत्रिणीचा नंबर डायल केला. बराच वेळ ती तिच्याशी बोलत होती. तिचं समाधान झालं तसा हसत तिने कॉल कट केला. आता टेस्ट करून कन्फर्म करणं बाकी होतं. दक्ष भराभर कामं संपवत होता. एवढ्या दिवसांच्या कटकटीनंतर फायनली त्याची मीटिंग सक्सेसफुल झाली होती. जे इश्यूज होते ते रिझॉल्व्ह झाले होते. डोक्यावरचं मोठं बर्डन उतरलं होतं. आता रिलॅक्स माइंडने तो दिव्याचं लग्न एन्जॉय करू शकणार होता. त्याने लगेच रिटर्न फ्लाईट बुक केली आणि मुंबईला परत येण्याची तयारी करायला लागला. दीक्षा सकाळी उठली. तिच्या मनात हुरहुर दाटून आली होती. आनंद, अपेक्षा, नर्वसनेस सगळ्या मिश्र भावना दाटून आल्या होत्या. ती धडधडत्या मनाने वॉशरूममध्ये एरझाऱ्या मारत होती. कधी एकदा टेस्टचा रिझल्ट येतोय असं तिला झालं होतं. फायनली तो क्षण आलाच. तिने थरथरत्या हाताने टेस्ट किट हातात घेतला आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. तिने आनंदात गिरकी घेतली. कितीतरी वेळ ती आरशात स्वतःलाच पाहून हसत होती. तिने अलगद तिच्या पोटावर हात ठेवला आणि खुदकन हसली. दक्षला ही न्यूज कशी सांगायची याचं प्लॅनिंग तिच्या डोक्यात सुरू झालं होतं. Daksh, be ready for this धमाका, दीक्षा गालात हसत म्हणाली आणि खुशीत बाहेर निघून गेली. टाटा, good news. आता ही न्यूज दक्षपर्यंत पोहोचल्यावर कशी असेल त्याची रिॲक्शन? तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.